शेतकरी बंधूंनो, पावसाचा हंगाम सुरू झालाय. शेतामध्ये पीक लागवडीची तयारी ही जोरात सुरू असेल, पण तुम्ही दर्जेदार रोपांची निवड केली आहे का? कारण भरघोस उत्पन्नासाठी लागतात निरोगी, मजबूत आणि दर्जेदार क्वालिटीची रोपं. आणि म्हणूनच आम्ही आमच्या बेगमपूर येथील जाधव नर्सरीमध्ये घेऊन आलो आहोत शेतीसाठी उपयुक्त आणि उत्पादनक्षम भाजीपाला, फळभाज्या व फुलांची दर्जेदार रोपं. आमच्याकडे विविध नामवंत कंपन्यांचे टोमॅटो, तिखट आणि चविष्ट मिरची, वजनदार व आकर्षक ढोबळी मिरची, रंगीबेरंगी झेंडू, रसाळ आणि गोडसर कलिंगड, मधुर चव असलेलं खरबूज, उत्कृष्ट दर्जाचा ऊस व दर्जेदार क्वालिटीची कोबी आणि फ्लावरची रोपे मिळतील. आमच्याकडील सर्व रोपे ही हायटेक पॉलिहाऊसमध्ये तयार केली जातात. सोबतच तज्ज्ञ कर्मचाऱ्याच्या निगराणीत प्रत्येक रोपांची योग्य निगा घेतली जाते, कारण शेतकऱ्यांचा विश्वास हीच आमची खरी ओळख आहे. आमच्या जाधव नर्सरीची खास वैशिष्ट्ये म्हणजे हायटेक पद्धतीनं रोपांची निर्मिती, हजर स्टॉक आणि विश्वासार्ह सेवा, योग्य दर व गुणवत्तापूर्ण रोपांचा थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पुरवठा. तर मग उशीर कशाला करताय? आजच भेट द्या जाधव नर्सरी, मंगळवेढा सोलापूर रोड, बेगमपूर. आमचा संपर्क क्रमांक 7774947749. लक्षात ठेवा, खात्रीशीर व गुणवत्तापूर्ण रोपं मिळवण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे जाधव नर्सरी, बेगमपूर.